नमस्कार मित्रांनो, हनुमान जयंतीला या 5 राशीवाल्यांना होणार धनलाभ, मिळतील नवीन मार्ग, हनुमान कृपेने मिटतील समस्या. मित्रांनो, यावर्षी हनुमान जयंतीचा दिवस 5 राशींसाठी ठरणार आहे शुभ. हनुमान कृपेने या 5 राशींना होईल धनलाभ, ज्यामुळे यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल, ज्यामुळे या राशींची किस्मत चमकणार आहे. या राशींच्या जीवनात येईल आनंदच आनंद. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, hanuman jayanti 12 एप्रिल वार शनिवारी आहे. धार्मिक मान्यतांनुसार चैत्र शुक्ल पौर्णिमेला अंजनी पुत्र हनुमानचा जन्म झाला होता. यामुळे दरवर्षी या तिथीला हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. यावर्षी हनुमान जयंतीचा दिवस काही राशींसाठी शुभ असणार आहे. या राशीवाल्यांना करिअरच्या क्षेत्रात नवीन अवसर प्राप्त होतील आणि बजरंगबलीच्या कृपेने त्यांच्या सर्व समस्या दूर होतील. या दिवशी ग्रह आणि नक्षत्रांचा विशिष्ट संयोगाचा काळ आहे, त्यामुळे या राशींना मिळणार आहे लाभच लाभ. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना हनुमान जयंतीला मिळणार आहे बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय हनुमान. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. हनुमान जयंतीचा दिवस कन्या राशींसाठी चांगले बदल घेऊन येणारा ठरणार आहे. हा दिवस तुमच्यासाठी गोल्डन टाइम होऊ शकतो. या दिवशी तुमच्या जीवनात अनेक चांगले आणि पॉझिटिव्ह बदल दिसून येतील. त्याचबरोबर नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी नवीन नोकरीची चांगली ऑफरसुद्धा या काळामध्ये येऊ शकते. तसेच आर्थिक परिस्थिती मजबूत राहील, तुमच्या आमदनीमध्ये स्थिरता राहील. एखादी मोठी गुंतवणुकीत किंवा उधार पैसे देण्याघेण्याच्या व्यवहारात मात्र थोडी सावधानी बाळगावी लागेल, विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. या हनुमान जयंतीच्या दिवसापासून तुमच्या यशात वृद्धी होईल, समाजात तुमची प्रशंसा होईल, तसेच कुटुंबासोबत आनंदात वेळ जाईल, वातावरण सकारात्मक राहील. या दिवशी मरून कलर घालणं तुमच्यासाठी जास्त लकी राहील. या रंगाचे कपडे घालून तुम्ही तुमचा पॉझिटिव्ह एनर्जी वाढवू शकता, त्यामुळे तुम्हाला मिळतील लाभच लाभ. त्यानंतर वळूया धनुराशीकडे. हनुमान जयंतीचा हा दिवस खरोखर धनुराशीवाल्यांसाठी गोल्डन टाइमपेक्षा कमी राहणार नाहीये. या दिवशी बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला धनलाभाचे अनेक सुनहरे मोके मिळतील. त्याचबरोबर जी लोक नोकरी किंवा व्यापार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ खूपच खास राहणार आहे. तुम्हाला आर्थिक उन्नतीचे नवीन अवसर प्राप्त होताना दिसतील, ज्यामुळे तुमची वित्तीय स्थिती मजबूत होऊ शकते.
त्याचबरोबर तुमच्या कामात सफलता मिळेल. जी प्लॅनिंग तुम्ही आत्तापर्यंत करत होते ती प्लॅनिंग आता तुमची पूर्ण होताना दिसेल. तसेच या काळात तुम्हाला लोकांचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. त्याचबरोबर तुमचे नाते मजबूत होईल. नवीन नाती देखील तुम्ही या काळामध्ये जोडू शकता किंवा ती जोडली जाऊ शकतात, ज्याचा भविष्यामध्ये तुम्हाला लाभच लाभ होईल. त्यामुळे तुम्हाला मिळेल आनंदच आनंद. त्यासोबतच एखादा नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदारी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. तसेच व्यापारी लोक या काळामध्ये नवीन डील देखील करू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे आरोग्य देखील चांगले राहणार आहे. आरोग्याची पूर्ण साथ तुम्हाला या काळामध्ये मिळताना दिसणार आहे. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीवाल्यांसाठी हनुमान जयंतीचा दिवस खूपच फलदायी राहणार आहे. या दिवशी तुम्ही एखाद्या विशेष कामात सफलता प्राप्त करू शकता. या काळात तुम्हाला मित्रांचे आणि कुटुंबाचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. तसेच हनुमान जयंतीला तुम्ही एखादे नवीन काम देखील सुरू करू शकता आणि हे काम येणाऱ्या काळात तुम्हाला लाभ देणारे ठरणार आहे. म्हणजेच एक छोटी सुरुवात तुम्हाला भविष्यामध्ये करोडपती नक्कीच बनवू शकते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही गुंतवणूक देखील करू शकता. एखादे अडकलेले काम देखील या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकते. हनुमानच्या कृपेने तुमच्या कष्टांचा अंत होऊ शकतो. जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. त्याचबरोबर या दिवशी स्काय ब्लू कलरचे कपडे घालणे तुमच्यासाठी खूपच लकी राहणार आहे. हा रंग तुमच्या भाग्याला खूपच जास्त चमकवू शकतो. त्यानंतर आहे कुंभरास. हनुमान जयंतीच्या दिवशी कुंभ राशीवाल्यांसाठी अचानक धनलाभाचे योग देखील बनत आहे. तसेच धनलाभ झाल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्ही पहिल्यापेक्षा अधिक बचत करू शकता. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये नवीन मौके देखील मिळू शकतात. एखादे नवीन काम तुमच्यासाठी येऊ शकते. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या बॉसचे पूर्ण सहकार्य देखील मिळताना दिसेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तसेच या दिवशी तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदात वेळ देखील घालवताना दिसाल. वातावरण पॉझिटिव्ह राहील, त्यामुळे सर्व बाजूने तुम्हाला मिळेल आनंदच आनंद. त्यासोबतच या दिवशी हिरवा रंग तुमच्यासाठी खूपच भाग्यशाली राहणार आहे. हिरव्या रंगाचे कपडे घातल्याने तुम्हाला खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीवाले या काळात तुम्ही मागे केलेल्या सर्व मेहनतीचे फळ तुम्हाला या काळात मिळताना दिसणार आहे. तसेच या काळात तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. संभावना आहे की या काळात अचानक तुम्हाला मोठा धनलाभ देखील होऊ शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा खूप जास्त मजबूत होताना दिसेल. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या बहीण भावाचे पूर्ण सहकार्य मिळताना देखील दिसेल. त्याचबरोबर नोकरी करत असणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढतीचे आणि पगारवाढीचे देखील योग बनत आहे. तसेच हा काळ विद्यार्थ्यांसाठी खूप जास्त अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता, ज्यामुळे तुमचे मन अधिकच प्रसन्न राहील. त्याचबरोबर जी लोक संतान प्राप्तीची इच्छा ठेवत आहेत त्या लोकांना या काळामध्ये संतान प्राप्तीचे सुख देखील मिळताना दिसेल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना हनुमान जयंतीचा दिवस खूपच खास त्यांच्यासाठी राहणार आहे, कारण त्यांना मिळणार आहे भगवान हनुमानांचा विशेष आशीर्वाद, बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.